नमस्कार, मी संदीप खळे. आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या माध्यमातून आपण राजकीय आढावा घेण्यासाठी आज parner-nagar विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. parner-nagar विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत, तर महायुतीकडून काशीनाथ दाते हे उमेदवार आहेत. माजी आमदार विजय आवटी हेही अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजू आवटी हेही अपक्ष म्हणून नशीब आजमावत आहेत. त्यामुळं पारनेरची निवडणूक मोठी रंगतदार होणार आहे. अनेक तुल्यबळ उमेदवार या ठिकाणी आहेत, न्यायालयात जाऊन आमदारकीसाठी मत मागत आहेत. तर नक्की काय परिस्थिती आहे मतदारसंघात हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत वासुंदे या गावामध्ये. पारनेर तालुक्यातील वासुंदे गावात आहोत आणि येथील नागरिकांशी चर्चा करणार आहोत. त्यांना काय वाटतं ते आता तापलेल्या राजकारणावर, कोण निवडून येईल, या भागातल्या समस्या सुटल्यात का, काय समस्या आहेत आदी बाबींवर चर्चा करू. बाबा, निवडणूक लागली माहितीये का?
नाही, मला नाही सांगता येत.
नाही माहिती. खासदार कोण आहे तुमचे?
हा.
खासदार कोण आहे?
खासदार लंके साहेब आहे.
निलेश लंके.
हम्म.
मग आता त्यांची पत्नी उमेदवार आहे राणी लंके. कोणता पक्ष आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
राष्ट्रवादी.
काय चिन्ह आहे ते?
शरद हा.
चिन्ह काय?
चिन्ह तुतारी.
त्यांच्या विरोधात कोण आहे?
हा.
त्यांच्या विरोधात काय आहे चिन्ह आहे?
दाते सरी. त्याचं काय कोणाला मी नाही बघितलं.
माजी आमदार आहे विजय आवटी.
हा.
ओळखता का त्यांना तुम्ही?
हा, ओळखतो.
कशी लढत होईल? कोणाची चर्चा आहे वासुंद्यात?
हा, वासून त्यात लंके साहेबाची.
लंके साहेबाची नाही ना उमेदवार पण लंके साहेब
आहे ना, त्याची बायको नाही का?
मग बायकोला निवडून देतील का?
हा, बायको म्हणजे सगळ्या बाया तिच्या मागे जाणारी.
हा ना?
हा.
का बरं?
हा.
का जातील?
का बरं म्हणजे तो तो चांगला गडी होतो, गरीबाचा गडी आहे. यांनी जर अजून पोहत आम्हाला कवा राम राम नाही घातला. हा.
कधी गावात आलेलं नाही ती. म्हणजे सांगायचा मुद्दा असा का लंके साहेब आहेत ना, जी पत्नी उभी आहे ना, या गावातून कमीत कमी 2 ते 2,500 ते लिटरला भेटणार.
हा. एवढं?
हा.
का बरं एवढं?
मग आता कोणी आहेच नाही ना. पण आमचे सुजितराव पाटील असते तर मग ते एक थोडं हे झालं असतं, पण ते नसल्यामुळं काय झालं, आता वन साईड झालं गेले.
वन साईड झालं.
हम्म.
लंकेबाबत एवढी लोकांना प्रेम काय या भागातला?
ते त्यांच्या कधी कोणाला हे नाही, जी अडी अडचणी येतात काय तुमच्या अडी अडचणी सोडवतात. कधी फोन लावा, त्यांचा फोन ऍक्टिव्ह असतो. तसं बाकीचे नेते एकदा 7च्या पुढे कधी फोन घेत नाहीत. फक्त काच उघडणार हात दाखवणार. तसं नेते स्वतः हात केला का खाली येतात, बोलतात, तुमच्या समस्या जाणून घेतात. म्हणजे हा मुद्दा आहे ना.
त्याचा फायदा होईल राणी लंके.
त्याचा फायदा होईल 100%.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तुम्ही कुठले?
आम्ही येतालेच पासून.
तुम्ही कुठले?
वासुंदाच.
कशी आहे निवडणूक ही?
ही निवडणूक जवळजवळ एकतर्फीच होईल.
एकतर्फी. कोण निवडून येईल?
राणीताई लंके.
काय काम आहे त्यांची की लोक त्याच्याकडे पाहून त्यांना निवडून देतील?
नाही, खासदार साहेब म्हणजे काम, निलेश लंके आमदार असताना काम केलेच ना त्यांनी.
केलीत का काम?
हा हा.
पण त्यांच्यावर मोठी टीका केली जाते.
टीका ही प्रत्येका होती साहेब, ही निवडणूक आहे, त्याच्यात प्रत्येकावर टीका करतो, मुख्यमंत्र्यावर टीका होती, तर साहेबांना काय नाही.
मग खरी लढत काय होईल? राणी लंके काशीनाथ दाते अशी होईल की राणी लंके विजय आवटी माजी आमदार अशी होईल?
नाही, नाही. काशीनाथ दाते सर आणि राणीताई लंके.
दोघांमध्येच होईल.
दोघांमध्ये.
आणि बाकीचे अपक्ष उमेदवार आहेत त्यांचं काय?
अपेक्षामध्ये काय नाही होणार सर.
नाही होणार?
नाही.
लोक महायुती महाविकास आघाडी असंच पाहतील.
असंच पाहते.
महाविकास आघाडीला च्या उमेदवारांना इथं काय सहानुभूती भेटते, काय वाटतं तुम्हाला?
सहानुभूती भेटते पवार साहेबांमुळे.
उद्धव ठाकरेंचे मतदार काय करतील?
उद्धव ठाकरेंचे मतदार राणीताईंनाच मदत करते.
अशी एक चर्चा आहे, विजय आवटींसोबत जातील.
विजय आवटी सोबत नाही जाणार.
नाही जाणार.
निलेश लंके हे कट्टर शिवसैनिक आहे पहिले, त्यामुळे त्यांच्याबरोबर राहतील.
त्यांच्यासोबतच राहतील. अजून काही नागरिकांशी बोलूया. बाबा, निवडणूक लागली, माहिती आहे का निवडणूक?
हे यांना माहिती.
तुम्हाला नाही माहित का? तुमचं आणि त्यांचं मत सारखंच आहे.
नाही नाही, आम्हाला नाही कळत ते.
नाही कळत?
नाही नाही.
खासदार कोण आहे?
काय नाही बुवा, ते त्याच्यातलं आम्ही नाहीच आहे.
मतदान करता का मतदान?
नाही नाही, आम्ही मतदान नाही करत.
<laughs> कशी निवडणूक कशी आहे तुमच्या भागातली?
आमच्याकडे अजून प्रचारच नाही कोणाचाच.
बोर्ड तर लागलेत गावात बरेच.
नुसते मग बोर्डच फक्त लावले, बाकी नाही कोणाचा प्रचार.
हवा कोणाची?
हवा नाही नाही, काहीच कळा नाही अजून कुठं काही बोंब बोंबच नाही काही.
देवळात बसून राहतोय आम्ही, पण का आवाजच नाही कोणता येत.
इथे ना आज उमेदवार गावात नाही आलेला.
लोकांना उमेदवार माहिती आहे?
हा, माहित आहे.
मग काय गावात काय नाही आलं?
बी आमचे
गावात काय माहित आहे का नाही आला, पण ते उमेदवार माहित आहे, सगळं माहित आहे. खासदार लंके साहेब आहे.
त्यांच्या पत्नी उमेदवार आहेत.
ते उमेदवार आहे राणी लंके.
दाते सर आहे.
दाते सरे, कारले आहे. शिवाजी भाऊ आहे, आवटी भाऊ आहे मोठा.
सगळंच माहिती आहे ना काय?
सगळं माहित आहे.
वाचून देत हवा कोणाची?
हा.
आवाज सुंदर हवा कोणाची?
हवा सध्या आता तशी लंकेची आहे बुवा.
लंकेंची आहे, राणी लंकेंची.
हम्म.
चिन्ह काय त्यांचं?
त्यांचं पण गाड्या आपली हे सुतारी.
घड्याळ कोणाचं आहे?
गाड्या दाते सरांचं.
जात नाही डोक्यातून राष्ट्रवादीच्या लोकांच्या अजून घड्याळ?
नाही नाही, जात नाही, जात नाही, जात नाही.
शरद पवारांचंच घड्याळ आहे, पण आता ते
हवा आहे जरा, हवा आहे शरद पवारची जरा.
शरद पवारची हवा आहे का का हवा वाटते?
थोडी. काय हवा आता ते काय असं असो, पण जरा हवा आहे या पडला.
आहे ना?
शेतकऱ्यांची भावना आहे.
हा.
शेतकऱ्यांची भावना आहे.
शेतकऱ्यांची भावना.
कोणा आहे शेतकऱ्यांची भावना?
शरद पवार.
हा का?
हा.
तुम्ही तर बोलत नव्हते, आता तुम्ही कसे काय बोलायला लागले? बोललं पाहिजे ना, सर्वसामान्याचं मत गेलं पाहिजे लोकांपर्यंत.
अहो, एवढं कळत नाही ना.
आतापर्यंत हे माईकवाले ना मोठ्यांचीच मुलाखती घ्यायच्या, आम्ही सर्वसामान्याच्या घ्यायला.
एकही नाही मोठा ना, एवढे बारकालीच आहेत.
हा ना.
हा. ते देवळात बसणार आहे, उठले का आले का आंघोळ्या करून का बसले देवळात.
हा ना.
हा.
तुम्हाला काय वाटतं? या इकडे.
निवडणूक लागली माहितीये का?
हो.
कोण कोण उमेदवार आहे?
आपलं राणीताई, दाते सर, कारले आणि खेडकर.
कशी होईल लढत?
तर तरी राणीताई चालते, मग आता काय होतं का.
राणीताई का चालतील बरं? का चर्चा आहे त्यांच्याकडे?
त्यांच्याबद्दल माहिती आता या महिलांसाठी त्यांनी केलं नाही देवदर्शन हे ते, बाकी नाही काही.
गावासाठी कामं केलेत त्या लंकेंनी, खासदार?
वासून देत नाही काही काम.
लंकेंनी?
काहीच काम नाही वासून.
मग त्यांची हवा काय एवढी?
हवा हे बायाने केली. लेडीजचं मतदान होईल तिला जास्त.
लेडीजचं मतदान होईल. निवडणूक लागली, कोण उमेदवार आहे माहिती आहे?
हो, माहिती आहे.
कोणत्या उमेदवारांची चर्चा आहे परिसरामध्ये?
ते नाही सांगता येत एवढं रे फार.
या निवडणुकीमध्ये मुद्दे काय आहेत या भागातले प्रचाराचे काय?
ते नाही समजले एवढं लय फार, असं अजून कोणी आलंच नाही आमच्याकडे, फार करलंच नाही.
प्रचाराचे मुद्दे काय आहेत माहिती आहे तुम्हाला?
नाही, त्यांनाच विचारा.
त्यांना नाही, काही सांगता नाही.
आम्ही आता येईन सर्व्हिस ना. इकडे काही प्रचार झालाच नाही.
हवा कोणाची? लंकेंची आहे, दातेंची आहे?
सध्या आहे ना, प्रचार दोघांचा चालू आहे.
चालू आहे.
हा, चालू आहे. त्यामुळे आता अंतिम स्वरूप काय होईल ती त्यावेळेला कळेल.
ते अंतिम तुमचं मत विचारतच नाही आम्ही.
आज नाही.
गावात चर्चा कोणाची ते विचारतो.
नाही, आज अजूनही ना दोन्ही चालू आहे फास्ट मध्ये.
दोन्ही चालू आहे. माजी आमदार विजय आवटेंची चर्चा नाही का?
त्यांची फार नाही चर्चा.
फार नाही.
फारशी नाही.
अपक्ष असल्यामुळे.
त्यांची आता एकच फक्त ते एक व्हायरल झाली होती त्यांची क्लिप काहीतरी ती प्रचाराची, तेवढी लोकांनी ऐकलेली.
काय? हा, म्हणजे मोबाईलवर आली.
हा, बस तेवढं. बाकी अजून फार व्यक्तिगत कोणी ते जाऊन इथे प्रचार केलाय असं काही नाही.
जनसंपर्क कमी झालाय त्यांचा.
संपर्क कमीच.
लंकेंनी खूपच संपर्क वाढवलाय, त्याचा फायदा काय त्यांना?
दोन्हीच आहे ना.
दोन्हीचा आहे.
हा, आहे, लंकेंचं आहेच आहे. दाते स्थानिक इथले म्हणजे.
लोकसभेसारखं नाही ना वातावरण?
नाही, तसं नाही, अजून तरी वातावरण तयार नाही झालं.
खेळीमेळीत चाललंय.
हा, खेळीमेळीत चालू आहे.
अजून काही नागरिकांशी बोलूया. बाबा, काय चाललंय? निवडणूक लागली माहितीये का? निवडणूक लागली माहितीये का? निवडणूक लागली माहितीये का?
हा.
कोण उमेदवार आहे?
माहिती काय काय संभव ते उद्या तिकडे के.
हा, कोणची चर्चा चालू आहे? यांची चालू आहे का त्यांची?
काय बापाला नाही सांगता येत.
पुण्याची आम्ही.
सांगता येणार नाही आपल्याला.
सांगता नाही येणार. तुम्हाला कोण म्हणलं का याला मतदान करा, त्याला मतदान करा?
नाही बा, आपलं कोण नाही म्हणत.
प्रचारच नाही आला का अजून?
अजून नाही आलं. त्याची हिंडत आहेत. पण अजून काही तसं आले नाही परिचय.
पण लय लय हवा कोणाची दिसते?
हवा कोणाची दिसतील?
हा?
हवा कोणाची, कोणत्या चिन्हाची हवा आहे?
तेच नाही मला सांगता येतं.
नाही सांगता येत.
नाही सांग.
काय कानावर पडतंय का?
बोर्ड काय बघायला मिळालं नाही.
हे काय बोर्ड आहे ना इथं?
अहो, इथं तो वाचता येत आहे का मला? वाचता नाही.
नाही, चिन्ह आहे ना त्याच्यावर.
हा, पण वाचता नाही ना येत.
नाही येत ना?
हा.
पब्लिकच्या मनावर आहे काय.
एखादं म्हणलं ना हे बटन दाबायचं, मी दुसऱ्याला बटन दाबायला येतो.
हा ना?
हा.
का बरं?
मग आता काही कळतच नाही काही त्याच्यात काय.
कळतच नाही ना काही.
हा.
अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली.
लागली ना.
कोणाची चर्चा आहे?
विजूभाऊ आवटी.
कोणते विजय आवटी?
विजय सदाशिव आवटी.
विजय सदाशिव. का बरं चर्चा आहे त्यांची?
अहो, आज पारनेर तालुक्यात तरुणांना रोजगार नाही. सुपा MIDC असून पारनेर तालुक्यातले तरुण बेरोजगार आहे. तालुक्यातले रस्ते बघा तुम्ही. आता चिंचोलीला जो रस्ता जातो ते एवढे खड्डे आहे का, गाड्या चालवायचे सुद्धा मुश्किल झाले लोकांचं.
पण महायुतीने त्यांना का उमेदवारी दिली नाही? महायुतीने त्यांना उमेदवारी का दिली नाही?
आता वरच्या लेवलचा प्रश्न आहे तो ना.
मग आता महायुतीचे ते अधिकृत उमेदवार दाते सर आहेत. आता विजय आवटी पण अपक्ष आहे, मग तोटाच होईल ना त्या महायुतीला?
महायुतीला तोटा होईल, पण ज्यावेळेस महायुतीचं तिकीट फायनल झालं आदल्या दिवशीपर्यंत त्यांचं नाव म्हणजे त्यांना तिकीट जवळपास फायनल झालं होतं, पण दुसऱ्या दिवशी असं काय झालं का त्यांचं तिकीट कापलं गेलं.
मग आता त्याचा फायदा राणी लंकेंना होईल ना?
नाही ना, पण आम्ही जेवढे सगळे युवक आहे पारनेर तालुक्यातले ते फक्त विजूभाऊ आवटी, कारण आमच्या तरुणांचा मुख्य प्रश्न म्हणजे रोजगार नाही. एवढी सुपा MIDC असून सुद्धा तरुणाला रोजगार नाही, त्यामुळं सगळे तरुण विजूभाऊ आवटींच्या पाठीमागे.
राणी लंकेंची पण हवा आहे म्हणतात.
आता कसं असतं ते ते लंके साहेब खासदार आहेत. पण आम्हाला आमचा तरुणांचा मुख्य प्रश्न म्हणजे रोजगार आहे ना.
लंकेने रोजगार नाही दिला का?
कुठं दिला? सुपा MIDC पण त्यांच्याच ताब्यात आहे ना, त्यांनी का नाही दिला? 2019ला पण आम्ही त्यांच्या बरोबर काम केले, पण त्यांनी लोक पोरांना नुसते
विजय आवटी निवडून येतील का, अशी परिस्थिती आहे का?
येतील ना, 100% येतील.
कारण पक्षाचा जो वोटर असतो त्याचा पाठिंबा लागतोच ना.
नाही नाही, आमचा पक्ष बिक्ष फक्त विजूभाऊ आवटी.
विजय आवटे, विजू आवटे, माजी आमदार विजय आवटे.
आता त्यांनी पण चांगलं काम केलं, पण त्यांनी आता त्यांचं वय म्हणजे त्यांनी आता 15 वर्ष पारनेर तालुक्याचं आमदारपद भूषवलं त्यांनी, ते आमदार होते. त्यांनी आता विजूभाऊला साथ द्यायला पाहिजे, पाठिंबा द्यायला पाहिजे होता, कारण आता तरुणांसाठी कोणी आता नाही ना पारनेर तालुक्यात. लंके साहेब सुद्धा आमदार होते, पण त्यांनी तरुणांना नुसते आश्वासन दिले, एक सुद्धा काम नाही दिले.
बाबा, निवडणूक लागली माहितीये का निवडणूक?
लागली लागली ना.
कोण उमेदवार आहेत?
राणी लंके.
त्यांच्या विरोधात?
दाते सर.
कशी होईल लढत?
बरं होईल, बरं बरी होईल.
चर्चा कोणाची?
चर्चा राणी लंकेची.
का बरं राणी लंकेची?
आता आहे खासदार, पहिले पहिले लोकांनी मतदान केले.
संपर्क आहे का त्यांचा?
हा संपर्क आहे.
काय कार्यक्रमाला वगैरे येतात?
हा येते, किरकोळ किरकोळ कार्यक्रम.
अजून कोणाची चर्चा आहे?
नाही, दाते सर हेच, बाकी काय बाकीची चर्चा.
विजू आवटेंची चर्चा नाही का?
नाही नाही, इकडे नाही, आमच्याकडे नाही.
नाही तुमच्या?
हा नाही.
निवडणूक लागली, कोण उमेदवार आहे?
उमेदवार यांच्याशी बोलावं आता, मला लई कळत नाही राव.
उमेदवार कोणी? उमेदवार
उमेदवार आता काय बोर्ड लागलेत गावात आता भरपूर ना.
कोणत्या उमेदवाराची हवा आहे?
अजून तसं काही नाही.
आम्हाला तर बऱ्याच लोकांनी सांगितले हवा आहे.
नाही अजून तसं काही.
आमच्या शो मध्ये सांगितले लोकांनी हवा कोणाची.
नाही, हवेचं आता शेवटी शेवटी कळन 2-4 दिवसानंतर अजून.
कोणाची हवा आहे?
हवा किंग मेकर या निवडणुकीत सुजितराव जावरे पाटील राहणार आहे. जे ज्या उमेदवाराला मदत करा.
पण ते नाहीत ना रिंगणात.
नाही नाही, जे हे ज्याला मदत करणार तो.
किती मतदान आहे त्यांच्याकडे?
त्यांच्या मतदान आज 50-60 हजार मतदान आहेच.
मग त्यांना उमेदवारी का नाही भेटली?
उमेदवारी आता ते अजित पवारला साहेबांना कळायला पाहिजे ना.
आता एवढी जर मतदान आहे, तेवढं मतदान असलं तर निवडून येतो ना उमेदवार 50.
100% ते किंग मेकरच राहणार.
नाही, पण उमेदवारी का नाकारली त्यांना?
उमेदवारी आता ते वरचा विषय आहे.
आणि मग कसं काय किंग मेकर होणार?
नाही, किंग मेकर 100% आहे ना. 50,000 मतदान ज्या
किंग मेकर कोणासोबत जाणार? राणी लंकेसोबत जाणार का दात्यांसमोर सोबत जाणार?
ते त्यांचं ठरवतील ते त्यांच्या हिशोबाने, पण ते 100% किंग मेकर ते राहणार.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे?
अजून अजून वातावरण नाही झालं अजून.
वातावरण नाही.
सुजित पाटील सांगतील ते फायनल होणार.
कार्यकर्ते दिसताय तुम्ही सगळे.
हा, सुजित पाटलांचे
त्यांना तिकीट नाकारले, मग तुम्ही काय करायचं?
आता झाली आता पक्ष कोण चूक मानलो, काय करणार?
आता काय करणार? विजू आवटेंना मतदान करणार?
सुजित पाटील सांगतील ते फायनल.
कोणाला, राणी लंके का?
ते सांगतील ते, ते सांगतील ते.
काय काय सांगतील ते? काय अंदाज असेल ना? काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा?
हवा बिवा काय नाही बरं का. आता आमचे नेते सुजित पाटील जे सांगतील ते आता होईल इकडं गावात, कारण गाव त्यांचे गावात.
येतात का गावात ते?
हो, मग दर शनिवारी असतात गावात ते. आणि तसं पण इथं वाडा आहे, कधी पण असतात इतर वेळेस पण.
गावात राहिले तर जन्म जास्त वाढतं.
असं काय नाही, जन्मत शनिवार त्यांना बाकीचा तालुका सांभाळावा लागतो ना साहेब.
ते त्यांचं जर एवढं काम आहे तर का माहिती त्यांच्या उमेदवारी नाकारल्या असेल?
नुसतं गावात येऊन. ते महायुतीला माहिती आहे आता काय विषय, वरचं पॉलिटिक्स काय झाली आमचा.
फायदा राणी लंकेंना होईल का?
राणी लंकेंना फायदा होतोय नाही होतोय हे नाही सांगता येणार.
सुजित जावरे यांचे कार्यकर्ते कोणासोबत जाणार?
आता ते अजून देतील ना आदेश, अजून काय सांगितलं नाही त्यांनी कोणाला मतदान करायचंय काय.
काय वाटतं तुम्हाला, काय होईल वासुंदेकर कोणासोबत जाणार?
आता वासून द्यायचं पाटील सांगेन ती पूर्व दिशा.
सर्वसामान्य तर आम्हाला सांगितलेलं आहे आमच्या शो मध्ये.
आता कसं आहे, ही निवडणूक ऐका ना, पक्षनिष्ठ नाही राहिली आता, ही व्यक्तिनिष्ठ झाली निवडणूक.
कार्यकर्ते दिसत.
5 जण रिंगणात आहे ना, त्याच्यामुळे आता मतदार इतका चतुर झालाय का कोणी स्टेट सुद्धा नाही टाकीत कोणाच.
नाही, पण sharad_pawar आणि उद्धव ठाकरे यांचे जे कार्यकर्ते आहेत ते तर त्यांच्या उमेदवाराला मतदान करणार ना?
अहो, काय कोणी सांगत नाही, मग उमेदवारांपेक्षा खालचा मतदार इतका.
नाही, आम्ही मतदारांच्या आता तुमच्या गावातलेच मुलाखती घेतल्या. तुम्ही आमचा शो जेव्हा पाहिला ना तेव्हा सर्वसामान्यांनी मुलाखती दिलेल्या आहेत तुमच्या आधी.
हा, दिले तर आता असं आम्हाला मत नाही ना सांगत.
तुम्ही कन्फ्युज आहे.
नाही, कन्फ्युज नाही काही. कन्फ्युज नाही. तुमचा नेत्याने अजून सांगितलं नाही तुम्हाला म्हणलं.
नाही, आमचा नेता जे फायनल होईल ते शेवटची लढाई ना.
तुम्ही आता
नाही, कन्फ्युज नाही आम्ही. आम्हाला ज्यावेळेस आता आमच्या नेत्याला कसं वर्षा श्रेष्ठींनी जसं केलं ना तसं आम्ही पण आता हेच करणार ना डावपेच.
करतील काय असे?
हा, हे करतील ना, नेत्यांचं मानतील.
तुम्ही काय करणार?
गावात नेत्यांचा आदेश आहे.
तुम्ही काय करणार?
नेत्यांचा आदेश.
कोण आहे नेते? नेते निलेश लंके.
हा? नेत्यांचा आदेश, शेवटी नेत्यांचाच आदेश. नाही, नाव नाही घ्यायचं, पण नेत्यांचा आदेश.
हे पारनेरचं राजकारण आहे, हे पारनेरचं राजकारण आहे. नेत्यांचा आदेश. आता निलेश लंके नेते की सुजित झावरे नेते की अजून कोणी नेते, हे आपल्याला निवडणुकीनंतर कळेल. वासुंद्याचे मतदान कोणासोबत जाते, त्यासाठी आपल्याला 23 तारखेची वाट पाहावी लागेल. आवाज आवाज कोणतोय? काय म्हणताय, निवडणूक लागली, कोणाची हवा आहे?
हवा म्हणजे या विधानसभा निवडणुकीची हवा अजून काय नाही, एक 5-7 दिवसानंतर कळेल.
हो. आलेली हवा आता कळते ना, हे काय बोर्ड लागले?
नाही, काय झालंय, नाही बोर्ड लागले सर, पण काय झालंय, parner-nagar विधानसभा मतदारसंघात सध्या षटरंगी लढत आहे आणि 3 ते 4 अपक्ष उमेदवार उभे असल्यामुळे ज्यांनी विधानसभेत प्रतिनिधित्व केलं असे पण उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्याच्यामुळे काय झालंय, महायुती की महाविकास आघाडी यांचं गणित कशा प्रकारे या मतदारसंघात चालणार?
महाविकास आघाडीचं गणित फिक्स आहे ना, एकच उमेदवार आहे त्यांचा, त्यांच्यात पुढे
तसं नाही, तसं नाही, नाही नाही. त्यांच्यात बंडखोरी आहेच ना. महाविकास आघाडीचे संदेश कारले हे अपक्ष उभे आहे नगर तालुक्यातून, ते महाविकास आघाडीचेच होते.
महायुतीचे आहेत ना ते.
शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे होते ते, त्यांनी आता बंडखोरी केलेली आहे. महायुतीमध्ये विजय सदाशिव आवटे यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, ते पण उभे आहेत.
मुद्दा असा आहे, हवा कोणाची?
हवा आता असं नाही सांगू शकत सर.
निलेश लंकेची हवा आहे का?
नाही, इथं पाटलांचा चालला.
पाटील कडे उमेदवार.
उमेदवार नाही पाटील, पण त्यांची आहे ना, साथ आहे ना लोकांची.
निलेश लंके यांना ओळखता का? राणी लंके उमेदवार आहेत त्यांच्या पत्नी.
सगळ्यांना ओळखतो आम्ही, जेवढे उमेदवार आहेत ना एवढ्यांना ओळखतो.
माझा वासुंदेकर कोणासोबत जाते?
वासुंदेकर आता ते ज्याच्या मनावर आहे. मी जरी तुम्हाला म्हणलं मी लंकेकर देतोय, पण कोणाला देतोय काय तुम्हाला माहिती?
तुमचं मतच नाही विचारत आम्हाला, आम्ही लोक लोक काय म्हणतात विचारतोय.
लोक डुप्लिकेट लोक निघले सगळी, एक बोलणार एक चालणार, त्याच्यामुळे लोकांना विश्वास ठेवण्यात काय अर्थ नाही.
कोणाची हवा आहे?
आता ह्या गावामध्ये सुजित पाटील म्हणून ती पूर्व दिशा आहे.
उमेदवार नाहीत ते.
उमेदवार आहेत, पण सुजित पाटलांची जी भूमिका असेल त्याच्या मागे गाव
ते महायुतीत आहेत ना?
सुजित पाटलांचा अजून आदेश नाही आला. आदेश आला का?
ते महायुतीत आहेत की नाही?
ते अजून एवढी कल्पना नाही झाली, बैठक नाही झाली गावची.
महायुतीच्या उमेदवारीमध्ये तर त्यांची चर्चा होती.
चर्चा आहे, पण आता त्यांनी गावाला अजून दिला नाही.
नाही, पण ते महायुतीत आहेत की नाही?
आहेत, पण आता आहेत की नाही आता त्यांचा अजून त्यांनी
खाली सरपंच आहेत त्यांच्या गावचे, तुमची चर्चा होत असेल.
नाही, राजकीय अजून काही अशी चर्चा नाही झाली.
पण वासुंद्यामध्ये राणी लंकेंची पण चर्चा आहे.
आता ज्याचं त्याचं वैयक्तिक मध्ये, पण पाटील म्हणतील ती पूर्व दिशा.
आपण वासुंद्यामध्ये होतो, येथील नागरिकांशी चर्चा केली, कल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. महायुती की महाविकास आघाडी की अपक्ष, कोणासोबत जाणार वासुंदेकर याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. 20ला मतदान होईल, 23ला निकाल येईल, पण त्यापूर्वी गावागावातली परिस्थिती काय आहे याचा आज आपण मागोवा घेत वासुंद्यात आलो होतो आणि वासुंद्याचा कल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा वास्तव मराठी.
लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.